एक गाव असतं. त्या गावच्या मध्यभागी एकच झाड असतं. गावाच्या चारही बाजूंना सिमेंटनं वेढलेल्या उंच इमारती असतात, उड्डाणपूल असतात, गाड्यांची ट्राफिक असते, तुंबलेल्या गटाऱ्याचा वास असतो, नदीत कंपन्यांचं पाणी सोडून केलेली घाण असते. अशा या छोट्याशा गावात एक माणूस येतो. माणसानं पाठीवरती भला मोठा ऑक्सिजनचा सिलेंडर घेतलेला असतो, नाकाला मास्क लावलेलं असतं, त्याच्या कॉलरला एक माईक लावलेला असतो, त्याच्या हातात एक गिटार असतं. तो त्या गावच्या मध्यभागी असलेल्या एका झाडाखाली उभा राहतो आणि आधुनिक दौंडी पिटवतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या शब्दांचा अर्थ त्याला देखील ठाऊक नसतो, परंतु त्याच्या आजोबांनी त्याला ही चिठ्ठी वाचायला दिलेली असते आणि सांगितलेलं असतं, जेव्हा या गावामध्ये एकच झाड राहील तेव्हा ही चिठ्ठी त्या झाडाखाली जाऊन वाच. तेवढ्यात तिथं एक सरकारी अधिकारी येतो आणि ते उरलेलं एक झाडही कापतो. त्यानंतर थोड्याच वेळात मुलाच्या सिलेंडरमधला गॅस संपायला लागतो आणि काही वेळानं तो मुलगा मरून पडतो. ही रीलमधली गोष्ट इथंच संपते, पण रिअलमधली गोष्ट इथूनच सुरू होते. आपल्या भारतातल्या पर्यावरणावर, जंगलांवर सरकारनं घातलेला घाला तो म्हणजे त्यात अरवली पर्वतरांग, मध्य प्रदेशमधील सिंगरोली प्रकरण आणि महाराष्ट्रात Tapovan वृक्षतोड, मुंबई किनारपट्टीची खारफुटी वनस्पती आणि नुकतीच इटलीवरून कोकणात आणली जाणारी मिटेनी कंपनी, या सगळ्यामुळं माणसांच्या जीवनाची एक्सपायरी डेट कशी काढली गेली आहे त्याबद्दलचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. राजस्थानच्या वाळवंटासमोर पाठीचा कणा ताठ ठेवून एक ढाल उभी आहे. तिच्या अल्याड आहे एक लख्ख वाळवंट आणि पल्याड आहेत गंगा, यमुना, सरस्वती अशा भारतातल्या मोठ्या नद्या. या ढालीचं नाव आहे अरवली पर्वतरांग. ही जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांगांपैकी एक मानली जाते. तिची निर्मिती आजपासून सुमारे एकशे ऐंशी कोटी वर्षांपूर्वी प्री कॅम्ब्रियन काळामध्ये झाली आहे. पृथ्वीवरचे दोन भूखंड टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांवरती आदळले तेव्हा त्यांच्यामधील जमिनीला प्रचंड दाब पडला. या दाबामुळे जमिनीला वळ्या पडल्या. त्या वळ्यामुळे त्याला वली पर्वत म्हणू लागले. ही अरवली पर्वतरांग फक्त राजस्थानच नाही तर दिल्ली, हरियाणा आणि गुजरातसाठी पर्यावरण कवच म्हणून काम करते. पण विकासाच्या नावाखाली या अरवली फुफ्फुसाची चिरफाड केल्याचं दिसतंय. तमिळनाडूच्या जमीनदार गोदावरण यांच्या याचिकेवर आधारित वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सरन्यायाधीश गवई, न्यायमूर्ती विनोद चंद्र आणि न्यायमूर्ती अंजरी यांच्या नेतृत्वाखाली एक निर्णय मंजूर केला. Issue relating to definition of Aravalli hills and ranges या आदेशात अरवली पर्वतरांगेची नवीन व्याख्या कोर्टाकडून सांगण्यात आली. त्यात त्यांनी असा निर्णय घेतलाय की शंभर मीटरपेक्षा कमी उंचीच्या टेकड्या अरवलीचा भाग होणार नाहीत. पण विषय असा आहे मंडळी की दोन हजार दहाच्या सर्वेनुसार बारा हजार एक्क्याऐंशी टेकड्या आहेत, त्यातल्या एक हजार अठ्ठेचाळीस टेकड्या शंभर मीटरपेक्षा जास्त आहेत आणि उरलेल्या अकरा हजार टेकड्या ह्या शंभर मीटरच्या खाली आहेत. म्हणजेच नव्या निर्णयानुसार त्या अरवली पर्वतरांगेच्या भागात अकरा हजार टेकड्यांना मांडणार नाहीत.
Aravali पर्वतरांगेचा एकूण नव्वद टक्के भाग यातच जातो. इथून खरंच सरकार नावाचं गिधाड या पर्वतरांगेवर फिरू लागतं. सगळ्यात पहिल्यांदा हरियाणा सरकारनं पंजाब जमिनी जप्ती कायद्यामध्ये सुधारणा करून अरवलीतील हजारो एकर वनजमीन बांधकाम आणि खाणकामासाठी मोकळी केली आहे. अदानी समूह हा भारतातील खाणकाम क्षेत्रातील सर्वात मोठा खेळाडू आहे. राजस्थानमध्ये यापूर्वीच अदानींची सौर ऊर्जा, कोळसा आणि रस्ते बांधणीचे मोठे प्रकल्प सुरू होते. कायदेशीररित्या ही बाब कुठे दिसून येत नाहीये, परंतु सोशल मीडियावर अदानी विरोधात रान पेटल्याचं दिसून येत आहे. त्यात सर्वोच्च न्यायालयाची बंदी असून स्थानिक प्रशासन आणि माफियांमुळे तिथलं एकतीस डोंगर अस्तित्वात दिसतच नाहीयेत. मात्र याच मुद्द्याला घेऊन देशभर लोक निदर्शनं करताना आपल्याला दिसतायत. त्यानंतर मंडळी विषय येतो तो म्हणजे मध्य प्रदेशमधल्या सिंगरोली प्रदेशाचा. सिंगरोलीला भारताची ऊर्जा राजधानी म्हटलं जातं. याच भारताच्या जंगलावर फिरणारं गिधाड या सिंगरोलीच्या जंगलात येऊन सहा लाख झाडं विनापरवानगी कापतंय. तिथल्या आदिवासी लोकांसाठी कुठल्याही प्रकारची मदत आणि उपाययोजना न करता त्यांना स्थलांतरित केलं जात आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या तैनात ही वृक्षतोड करून खाणकामासाठी अदानी समूहाकडे कोळसा खाण वाटप करण्यासाठी ही जागा मोकळी केली जाते असं म्हटलं जात आहे. पण त्यातून होणारी पर्यावरणाची शोकांतिका सरकारला दिसेनाशी झाली आहे. चिपको आंदोलन करून तिथल्या स्थानिक आदिवासींनी सरकारच्या विरोधात आवाज देखील उठवलाय, पण सरकारच्या दडपशाहीखाली आदिवासींना अटकेला सामोरं जावं लागलंय. त्यानंतर माणसाचा डेथ वॉरंट निघतो तो म्हणजे महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातील Tapovan इथला. कुंभमेळ्यासाठी देशभरातून येणाऱ्या लाखो साधू महंतांच्या निवासासाठी साधुग्राम उभारणं आवश्यक आहे. त्यामुळे तिथली अठराशे ते एकोणीसशे झाडं कापून त्यांना राहायला जागा मोकळी करणार असं गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं. पण त्या पाठचं खरं राजकारण हे तपोवनात केवळ तात्पुरतं साधुग्रामच नाही, तर भविष्यात एम I C hub आणि व्यावसायिक प्रकल्प उभारण्याची योजना असल्याचं समोर आलंय. त्यानंतर नाशिकला झालेली आंदोलनं आपण बघितलीच आहेत. वृक्षप्रेमींच्या आंदोलनामुळे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थगिती दिली असून न्यायालयाने सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर हे सरकार नावाचं गिधाड येतं ते म्हणजे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर. मुंबई महापालिकेद्वारे राबवला जाणारा वर्सोवा दहिसर भाईंदर कोस्टल रोड प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणावर झाडं तोडण्याची चर्चा सुरू आहे. प्रकल्पासाठी एकूण पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त खारफुटीची झाडं नष्ट होणार आहेत. त्यापैकी सुमारे नऊ हजार झाडं पूर्णपणे तोडली जातील, तर उर्वरित झाडांचं पुनर्रोपण करण्याचा पालिकेचा दावा आहे. विकासाच्या नावाखाली सरकारला ही बाब लक्षात येत नाहीये की खारफुटी हे मुंबईसाठी पुरापासून संरक्षण देणारं कवच आहे. दोन हजार पाचच्या महापुरानंतर खारफुटीचं महत्त्व सगळ्यांना माहीत झालंय आणि तीच तोडल्यामुळं पावसाळ्यात मुंबईत पुराचा धोका वाढेल. त्यात खारफुटी हे माशांच्या प्रजननाचं मुख्य ठिकाण असतं. ही वनं नष्ट झाल्यामुळं स्थानिक कोळी बांधवांच्या उपजीविकेवर गदा येण्याची शक्यता आहे.
केवळ वीस मिनिटांच्या प्रवासासाठी हजारो वर्षांपूर्वीची झाडं नष्ट करणं म्हणजे याला विनाशकारी विकासच म्हणावा लागेल. हे विकासाच्या नावाखाली पर्यावरणाला हानी पोहोचवणारं गिधाड सध्या तरी येऊन ठेपलंय रत्नागिरीच्या चिपळूण इथं Lote Parshuram M I D सीमध्ये. इटलीतील मिटेनी या कंपनीचा जुना प्लांट आणि त्यातली यंत्रसामग्री भारतीय कंपनी लक्ष्मी ऑर्गॅनिक्स यांनी नुकतीच विकत घेतली आहे. तर त्यात विषय काय मंडळी माहिती आहे का? इटलीमधल्या या कंपनीमुळं पिण्याच्या पाण्याचं प्रचंड प्रदूषण झालं होतं. या कंपनीनं तयार केलेल्या P F A S forever केमिकल्समुळं तिथं हजारो लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाले होते, ज्यामुळं इटली सरकारनं हा कारखाना बंद पाडला होता. आता तोच कारखाना आणि त्याची यंत्रसामग्री कोकणात आणली जाते. या रसायनांमुळं कॅन्सर, यकृताचे आजार, गर्भपाताचा धोका आणि मुलांच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो असं इटलीतील उदाहरणावरून दिसून आलेलं. असं असून सुद्धा लक्ष्मी ऑर्गॅनिक्स ही कंपनी वैयक्तिक फायद्यासाठी या थराला आपल्याला गेलेली दिसतीये. स्थानिक नागरिकांनी याला तीव्र विरोध दर्शवलाय. जे इटलीसाठी घातक आहे ते कोकणासाठी सुरक्षित कसं असा सवाल विचारला जातोय. या विकासाच्या नावाखाली भारतभर वृक्षतोड किंवा पर्यावरण हानी करत फिरणारं गिधाड हे आता मानवी अस्तित्वावर आलेलं पहिलं मोठं संकट आहे. आधीच देशाच्या राजधानीचा श्वास कोंडलेला असताना त्यात पर्यावरणाचा असा होणारा ऱ्हास हा न बघवणार आहे. एकीकडे देशाचे पंतप्रधान सांगतात एक झाड आईच्या नावे आणि दुसरीकडे त्यांच्या सरकारखाली अशा प्रायव्हेट उद्योगपतींना झाडांची कत्तल करण्याची मुभा दिली जाते. त्यात सर्वसामान्य जनतेची जागा ही स्मशानात असल्याशिवाय राहणार नाही. आपल्याच शरीरातलं फुफ्फुस काढून दुसरीकडे लावणं अशी चित्र उभी करून अनेक वेळा लोकांना गंडवलं जाईल, पण निसर्गाच्या आपत्तीसमोर सगळ्या माणसांना हार ही पत्करावीच लागेल. हे हल्लीच्या काळात सरकारला समजणं कठीण झालंय. बाकी भारतीय संस्कृतीत निसर्गाला माता म्हटलं जातं आणि वृक्षांना देवराई. त्यांच्याबद्दलची आपली कृतज्ञतेची भावना ही लुप्त होत चालली आहे हे खरंय. ह्याच वृक्षतोडीबद्दल, निसर्गाबद्दल तुमच्या मनात काय भावना आहेत? माणसांचं खरंच सरकारकडून डेथ वॉरंट निघालंय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.